नमस्कार, राम राम, जय कृष्ण हरी मंडळी. मी सागर गायके पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं अपडेट इन मराठीच्या डिजिटल वारी या सिरीज मध्ये. माऊली, ही वारी ही करायची नसेल तर ती अनुभवाची असते आणि वारी ही माणसं तोडायचं नाही तर जोडायचं काम करते. आणि याच वारी करताना माऊलींच्या पालखी सोहळ्याला आम्हाला भेटले आमचे बारामतीचे मित्र, खरं तेच या न्यूजचे रिपोर्टर रवी दादा.
नमस्कार आणि डिजिटल वारी सिरीज मध्ये सगळ्यांचं स्वागत. आणि मित्रांनो, हे बी आपले मित्रच आहेत.
हो.
आणि कसं झालं आता, मित्र भेटलेत म्हणलं, नंतर आम्ही म्हणलं की आता आमचीच मुलाखत घ्या तुम्ही, होय?
<laughs> बरोबर.
असं म्हणलं तरी काय अडचण नाही. आणि मित्रांनो, कसं आहे, वारीतलं तुम्ही बघताय बऱ्यापैकी, तुम्हाला आहे ना, तुम्ही पाहताय. आता घरी बसून बघण्याचा तुम्हाला ही आनंद सोहळा आपले मित्र Update In Marathi तुम्हाला ह्या चॅनलद्वारे संपूर्ण बघायला भेटेल. त्याच्यामुळे ह्या चॅनलला तुम्ही लवकरात लवकर लगेच सबस्क्राईब करून घ्या.
हा, मग काय.
आणि वारीतला सोहळा आपण बी धावण्याचा प्रयत्न करतोय, पण कसं आहे, आता बरेच जण तुम्ही ओळखताय मला, म्हणताल दादा तू अजून काही दिसत नाही. पण बरं, वारीत तुम्ही सांगा एक मिनिट, काय खरी अडचण इंटरनेटची चॅनल वाल्यांना किती आहे?
नाही, वारीमध्ये सगळ्यात मोठी अडचण झालेली इंटरनेट कनेक्टिव्हिटीची आणि त्याचाच प्रश्न आम्हाला पण होतोय की तो खूप त्रास आम्हाला सहन करावा लागतोय. त्यासाठी आम्हाला काय करावं लागतं, एक तर पालखीचे एक दिवस अगोदर पुढे चालावं लागतं किंवा एक दिवस मागं चालावं लागतं.
नाही तर थोडं मागे राहावं.
आणि आज आम्ही अशी गोच्यात सापडलो की पालखी आणि आम्ही ऐन बरोबर असं मध्ये फसलोय. तर आमचं इथं नेटवर्क चालत नाही, इंटरनेट चालत, त्यामुळे प्रश्न असा होतो की व्हिडिओ अपलोडिंग साठी बराच वेळ लागतो. कारण व्हिडिओ एडिट पण करावा लागतो, आपण सेम फील्डचे आलो.
बरोबर आहे. बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे.
व्हिडिओ एडिट पण करावा लागतो, त्यामुळे वेळ होतो अपलोडिंग साठी.
नमस्ते. बरोबर आहे.
त्याबद्दल आम्ही तुमची क्षमा ठेवतो, क्षमा मागतो.
जाऊ की. बर बरं, खोटं नाही बोलत, सरकारनी ना, आम्ही पत्रकार या नात्याने बोलणारी माणसं आहे. तुम्हाला खरं सांग का, सरकारने सगळ्या सुखसुविधा म्हणजे तशा कमीच पडत्यात त्या, पण सगळ्यात महत्वाचं इंटरनेट. मी कुंभमेळ्याला स्वतः मी आणि मामा बाचे गेलो होतो, 15-20 दिवस तिथं होतो.
मामा आम्ही दोघ जण 20 दिवस होतो.
2च मिनिटं बंद करावं लागेल मग, 2च मिनिटं.
ये अरे.
बर झालं, एकच 2च मिनिटं जात होते, 2च मिनिटं. इंटरनेटचा इतका प्रॉब्लेम आहे ना, अक्षरशः तिथली मी कुंभमेळ्यातली सिस्टीम पाहिली, तिथं बी एवढीच लोक होती, 20 एक लाख लोक असतील हो, तरी अर्ध्या किलोमीटर मध्ये चार चार त्यांच्या ट्रका होत्या आणि तसं टावर बनवलं होतं, त्याच्यामुळे इंटरनेटला काय अडचण येत नव्हती.
हा, त्याच्यापेक्षा जास्तच होते.
पण ठीक आहे, असू दे, आमचे मित्र भेटले ह्या साईडला, आमचे मित्रमंडळी आले त्याच्या परत पुन्हा, असू द्या. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. ह्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि भेटतच राहू पुढं. खूप छान वाटलं तुम्हाला भेटून.
रामकृष्ण हरी मंडळी, जय.
रामकृष्ण हरी, जय हरी.